श्री स्वामी समर्थ. आज आपण नागपंचमीची कथा बघणार आहे. समुद्र मंथनावेळी काय घडलं तेही पाहूया आणि त्याचबरोबर नागांचे प्राण कसे वाचले हे देखील आपण या आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया. आज नागपंचमी. श्री स्वामी समर्थ. जसा श्रावण मास भगवान शिवाच्या अति उच्च सेवेचा कालावधी आहे, तसाच या मासात जे प्रमुख शिवगण आहेत त्यांची उपासना पंचतंत्र नवरात्र या स्वरूपामध्ये केली जाते. नागपंचमी हा पंचरात्री उत्सवातील एक प्रमुख दिवस आहे. नागपंचमीला नागाची पूजा का केली जाते हे आपण बघूया. आपण सर्व कश्यप ऋषींचे संतान आहोत, म्हणून ज्यावेळेस आपण पूजेच्या वेळेस संकल्प करतो तेव्हा आपलं गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र असे मानले जाते. कश्यप गोत्र प्रमुख ऋषी आहेत. कश्यपापासून मानव, असुर, राक्षस, पशु, पक्षी, वेली, नागाची सृष्टी निर्माण झाली आहे. कश्यपांच्या दोन पत्नी, विनिता या पत्नीपासून दोन मुले झाली, अरुण आणि गरुड. आणि कद्रू या पत्नीपासून विषारी पशु, पक्षी आणि सर्पांची उत्पत्ती झाली. समुद्रमंथनातून जेव्हा उच्चश्रवा अश्व बाहेर निघाला तेव्हा या दोन्ही सवती विनिता आणि कद्रू यामध्ये वाद सुरू झाला. विनिता म्हणाली, उच्चश्रवा हा पूर्ण पांढरा आहे. तेव्हा कद्रू म्हणाली की हा अश्व पांढरा असला तरी त्याच्या मानेवर केस जे आहेत ते काळे आहेत. हा वाद शेवटी पंचात गेला आणि जो हरेल त्याने जिंकणाऱ्याची दासी म्हणून काम करायचे असे ठरले. त्यामुळे कद्रू यांनी आपल्या सर्व साव सर्प मुलांना एकदम लहान रूपात अश्वाच्या मानेवर बसण्यास सांगितले. त्यावरून मानेवरचे केस काळे दिसतील. त्यातील काही सर्पांनी होकार होकार दिला आणि काहींनी नकार दिला. त्यावर कद्रूने सर्पांना शाप दिला की तुम्ही सर्पयज्ञात ठार व्हाल. त्यानंतर वासुकीसह हे कद्रू शाप दिलेले गण होते ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, वासुकीची मानस बहीण शिवमानस कन्या मनसा आहे. त्यांचा मुलगा आस्तिक ऋषी या सर्पयज्ञात मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबवून तुमच्या सर्वांची प्राण वाचवेल. तो आशीर्वाद घेऊन श्रावण शुक्ल पंचमीचा हा दिवस म्हणून नागवंशात हा दिवस जीवदानाचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी जर आपण सर्पाचे पूजन केले तर आपल्याला सर्पाची भीती राहत नाही आणि कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही. परंतु जर सर्पाला छेडछाड केली तर या दिवशी सर्पदंश वेगात जात नाही, म्हणजे वाया जात नाही, परिणाम दाखवतो. या दिवशी ब्रह्मदेवाकडून नागवंशाला अभय दिले, आशीर्वाद मिळाले होते, म्हणून नागपंचमी आपण साजरी करतो. तसेच सर्पयज्ञ सुरू झाल्यावर आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून हा यज्ञ थांबवला होता. तो दिवसही नागपंचमीचाच होता. या दिवशी नागलोकांना जीवदान मिळाले होते, म्हणून या दिवशी आस्तिक ऋषींचे स्मरण केले जाते. तरी आपल्याला कोणताही सर्पदंश करत नाही अशी दंतकथा आणि भावना आहे. प्रमुख देवतांच्या सेवेसाठी सुद्धा सर्प आहेत. अनंत नागाने या भूमीचा भार घेतला आहे. तसेच शेषनागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिला आहे. तसेच वासुकी नाग भगवान शिवाच्या गळ्यामध्ये आहे. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी नागवंश मदतीला आहे. एवढेच नव्हे तर ज्यावेळेस भगवान शिवाने हलाहल प्रा प्राशन केले तेव्हा हलाहल त्यांच्या उंजरीतून बाहेर पडले. त्या हलाहलातून जीवसृष्टीचे रक्षण व्हावे म्हणून सर्पांनी ते हलाहल प्राशन केले होते. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात सहभागी दिला म्हणून आजपासून तुमचीसुद्धा माझ्यासारखी पूजा होईल आणि त्यांना अभय वरदान दिले. म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. तसेच अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी समर्थ.